नमस्कार. आज आपण आपल्या शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय व्यंकटराव साहेब यांच्या अमृत महोत्सवी वर्षानंतर जो कार्यक्रम आपण या ठिकाणी हाती घेतलेला आहे शिक्षण संस्थेच्या वतीने, त्याचबरोबर त्यांच्या सन्मान प्रित्यर्थ त्यांच्या शब्दाच्या माध्यमातून आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे सर हे साहेबांची मुलाखत घेणार आहेत. ही मुलाखत यासाठी महत्त्वाची आहे की हे चॅनल पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला व्यंकटराव साहेबांची एक प्रेरणा जावी, ती प्रेरणा आणि त्या माध्यमातून या शैक्षणिक विकासामध्ये त्यांचं जे योगदान आहे ते योगदान अशाच पद्धतीचं पुढं जावं आणि या तालुक्यांना शिक्षणाच्या बाबतीत जो फायदा व्हायचा आहे तो फायदा होत राहावा, यासाठी त्यांचे शब्द आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्व विद्यार्थ्यांना मिळावा यासाठी ही मुलाखत आपण आपल्या या स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल अंतर्गत केलेली आहे. ही मुलाखत पुढीलप्रमाणे आहे. आप आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर आनंद भंडारे सर हे माननीय साहेबांची मुलाखत घेतील.
दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माननीय व्यंकटरावजी नेम्मानीवार साहेब यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आपण अमृत महोत्सव म्हणून साजरा करीत आहोत. माननीय व्यंकटरावजी नेम्मानीवार यांचा परिचय या ठिकाणी नाही असे कुणी नाही.
जाओ ना, तुम जाओ ना, तुम वहाँ जाओ जी देते जी,
व्यंकटरावजी नेम्मानीवार यांचं व्यक्तिमत्व किनवट आणि माहूर या परिसरासमवेत नांदेड जिल्ह्याच्या अंतर्गत येणाऱ्या सहकार क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, राजकीय क्षेत्र आणि सामाजिक क्षेत्र या क्षेत्रांमध्ये खूप मोठं नाव या ठिकाणी आहे.
वहाँ जाओ देते वो।
आपणाला माननीय व्यंकटरावजी नेम्मानीवार साहेब यांच्या शैक्षणिक कार्याचा या ठिकाणी आढावा घ्यावयाचा आहे, कारण आज आपण त्यांच्या सरस्वती शिक्षण संस्था, रेणुकादेवी शिक्षण संस्था आणि आदिवासी शिक्षण संस्था ह्या तीन संस्थेच्या अंतर्गत चालणाऱ्या विविध विद्याशाखा ज्या आहेत त्या विद्याशाखांचा विचार करता दोनशे त्र्याहत्तर कर्मचारी आज त्यांच्या सर्व शिक्षण संस्थांमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्या शिक्षण संस्थांच्या वतीने L K G U K जीपासून ते उच्च शिक्षणात असणाऱ्या सर्व विद्याशाखांचा या ठिकाणी प्रसार, प्रचार आणि निर्मिती व्यंकटरावजी नेम्मानीवार साहेब आणि त्यांच्या शिक्षण संस्थेने केलेली आपणाला या ठिकाणी पाहावयास मिळते आहे. असं हे शिक्षण क्षेत्रातलं विद्यावर्ती असणारं व्यक्तिमत्व आपल्यासमोर यावं या दृष्टीने ही मुलाखत आपण या ठिकाणी घेत आहोत. मी सरांना काही प्रश्न या ठिकाणी या संदर्भात विचारणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आपण किनवट माहूर या परिसरामध्ये शिक्षण संस्था स्थापन केलेला आहात, पण तुमच्या विद्यार्थी दशेपासूनच तुमची शिक्षणप्रेमाची आस्था, शिक्षणाविषयी असणारी तुमच्या मनातली जिज्ञासा ही आम्ही ज्ञात आहोत. तर बालपणापासून शिक्षण व्यवस्थेत तुम्हाला येणाऱ्या कोणकोणत्या अडचणी आहेत याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
मी एक शेतकरी कुटुंबातला मुलगा असून माझं शिक्षण इथं किनवट येथेच दहावीपर्यंत झालं. त्यावेळेस पुढचे शिक्षण घेणे फार कठीण होतं. तशा काळात मी पीपल्स कॉलेज येथे प्रवेश घेतलं आणि तिथेही मी ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. मी विद्यार्थी दशेत असतानाच जिल्हा परिषद हायस्कूल किनवटला विद्यार्थी कौन्सिलचा अध्यक्ष झालो. पीपल्स कॉलेजमध्ये शिकत असताना महाविद्यालयाच्या विद्यार्थी संसदेचा अध्यक्ष झालो. स्वामी आपला मराठवाडा विद्यापीठाचे सचिव म्हणून निवडून निवडून गेलो. एकूण माझी परिस्थिती म्हणजे विद्यार्थी दशेपासूनच मला हे राजकीय प्रवृत्तीमध्ये इंटरेस्ट होतं. त्यानंतर मी बाहेर पडल्यावर बळराम पाटील कॉलेज येथे फक्त दीडशे रुपयावर नोकरीला होतो. अशा अवस्थेतच किनवट माहूर तालुक्यात एकमेव कॉलेज होतं आणि प्रायव्हेट शिक्षण संस्था येथे नव्हते. अशा स्थितीत मी एकोणीसशे ऐंशीमध्ये संस्था स्थापन केलं की किनवट माहूर तालुक्यामध्ये काही विद्यार्थ्यांना चांगले घडवावे या दृष्टीने संस्था स्थापन केलं. त्यावेळेस मी मराठी, तेलुगू, इंग्रजी तिन्ही माध्यमातून प्रथम शाळा सुरू केलं आणि चौथीपर्यंत चालल्यानंतर तिथं तेलुगू आणि इंग्रजी मिडियमला मॅ मीडियमला विद्यार्थी मिळत नसल्यामुळे फक्त मराठी मिडियमच ठेवून मराठी मीडियमलासुद्धा मान्यता मिळायला फार अडचण झाली येत होतं. अशा काळात अशा का वेळेत माननीय श्री अशोकरावजी चव्हाण साहेबांनी मला मदत करून त्यावेळेस प्राथमिक शाळेची मान्यता मिळवून दिलं. तशा वेळेस अशोकरावांचे वडील शंकररावजी हे मुख्यमंत्री होते. त्यांनी प्राथमिक शाळेला मान्यता मिळवून दिली. तेव्हापासून मी या भागात शैक्षणिक प्रगती करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
साहेब, आपण आता सांगितलात की सुरुवातीचा शिक्षणाचा काळ आपला खडतर होता. या परिसरात शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या, पण तुम्ही शिक्षण घेतलात. त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तरमध्ये सुरू झालेली किनवट शिक्षण संस्था उत्तमरावजी राठोड यांनी सुरू केलेली होती. त्यांच्या कॉलेजमध्ये दीडशे रुपयात नोकरी करून आणि माहूर किनवट हा जो परिसर आहे आदिवासी आहे, बंजारा बहुल परिसर आहे, विविध जाती धर्माची पण अतिशय गरीब या ठिकाणी समाज आहे. अशा गरीब समाजाला उच्च शिक्षण देण्याची कल्पना आणि प्रेरणा तुम्हाला जी मिळालेली आहे ती कशी मिळाली?
मी महाविद्यालयात नोकरी करीत असताना विद्यार्थ्यांना येणारे अडचण, खेड्यागावाहून येणारे विद्यार्थी, बंजारा, आदिवासी या विद्यार्थ्यावर होत असलेले काही अन्याय पाहून मलाही वाटलं की या विद्यार्थ्यासाठी आपण सुद्धा एक उच्च शिक्षणासाठी संस्था निर्माण करून महाविद्यालय चालू करावं. या दृष्टीने मी त्यावेळेस माध्यमिक शाळा आणि उच्च माध्यमिक शाळा सुरू केलं. त्यानंतर डिग्री कॉलेज सुरू केलं आणि अशा दुर्गम भागात मी किनवट शहरात एकमेव असा, कारण बी पी कॉलेज जे होतं ते कुटारीला होतं, कुटारी शिवारात, आणि किनवट प्रत्येक किनवट भागात विद्यार्थिनींना शिकण्यासाठी सोय नव्हतं. त्यामुळे किनवट येथे महाविद्यालय सुरू केल्यावर खेड्यापाड्याचे आणि प्रॉपर शहरातील विद्यार्थिनी संख्या इतके वाढले की मुलापेक्षा मुलींचे प्रवेश जास्त असायचं आणि त्यांना सुख सोयी जे काही इथं देता येते ते आम्ही देण्याचा आम्ही प्रयत्न केले. आणि आज आम्ही या महाविद्यालयात डिग्री, पी जीचे दहा विषय असे विषय चालू करून आम्ही अनेक विद्यार्थ्यांना पदव्युत्तर शिक्षण देत आहोत.
आदरणीय व्यंकटरावजी साहेबांनी प्रायमरीपासून उच्च शिक्षणापर्यंत ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधांचा विचार करता आदिवासी बंजारा बहुल डोंगराळ भागामध्ये असणाऱ्या समाजाच्या विद्यार्थ्यामध्ये जी क्षमता, पोटेन्शियल आहे, त्याचा उपयोग करून घेऊन त्यांच्या त्या पोटेन्शियलला, क्षमतेला अधिक वाव आणि वृद्धी मिळावी म्हणून ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे, ती नियुक्ती करत असताना त्यांनी स्वतः या ठिकाणी त्यांच्या मुलाखती घेऊन अतिशय समोरच्या व्यक्तींच्या शैक्षणिक पात्रतेसह त्यांची पारख करून या ठिकाणी निवड केल्यामुळे सरस्वती विद्या मंदिर विद्यालयाचे, उच्च माध्यमिक विद्यालयाचे आज किनवट परिसरात जर विचार केलेला असेल तर मेडिकल आणि इंजिनिअरिंगमध्ये प्रचंड मोठी संख्या सरस्वती शिक्षण संस्थेमध्ये शिकणाऱ्या माजी विद्यार्थ्यांची आहे. आज किनवट शहरातील सत्तावीस विद्यार्थी हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत आणि बरेच विद्यार्थी इंजिनिअरिंगसाठी बाहेर देशामध्ये जाऊन आज कार्यरत आहे. ही जी देण आहे आणि साहेबांचं हे जे योगदान आहे हे वादातीत आहे. या योगदानाबद्दल आपण साहेबांचा गौरव जेवढा करावा तेवढा थोडाच आहे, पण तरी साहेबांच्या विचारात अजून काही पुढे भविष्यामध्ये काही कल्पना आहेत का शैक्षणिक संदर्भाने? या संदर्भाने आपण साहेबांना विचारून घेऊ. सर, तुमच्या आत्तापर्यंतच्या व्यक्तिगत जीवनात खूप कौटुंबिक सुखी आहात, शैक्षणिक जीवनात प्रचंड मोठी झेप या परिसरात तुम्ही घेतलेली आहे, राजकीय क्षेत्रात आपलं योगदान भरीव आहे, सहकार क्षेत्रात आपण खूप मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि आत्ता सध्याला तुम्ही सामाजिक क्षेत्राचा विचार करता, तुम्ही तेलंगणा, आंध्र प्रदेश, विदर्भ, मराठवाडा या क्षेत्रातील वेलमा समाज संघ याचे अध्यक्ष म्हणूनही कार्यरत आहात. या सर्व बाबींचा विचार करता शैक्षणिक क्षेत्रात तुमच्या काही भावी प्लॅन आहेत का, किंवा भविष्यामध्ये शिक्षण क्षेत्राकडे पाहत असताना अजून काही करायचं राहिलं असं तुम्हाला वाटतंय का?
या संस्थेद्वारे आम्ही पदवी शिक्षण चालू ठेवलं, चालू करीत असताना त्यासोबतच नुसतं पदवीच नसून त्याच्यात आम्ही डी एडचे महाविद्यालय चालू केलं, याच्यात आम्ही बी एडचे महाविद्यालय चालू केलं.
आणि या व्यतिरिक्त या आदिवासी आणि दुर्गम भागात आपण सांगितल्याप्रमाणे अनेक विद्यार्थी मेडिकलला जातात. त्या हिशोबाने आमचे माहूर किनवट हे आदिवासी आणि डोंगराळ भाग असल्यामुळे इथे वैद्यकीय महाविद्यालय मिळू शकते. त्यासाठी आम्ही या पुढील आमचा कार्यक्रम आहे की या किनवट शहरामध्ये बी फार्मसी, डी फार्मसी आणि मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा आमचा उद्देश आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्नही करीत आहोत.
सरांनी त्यांच्या भविष्यातले जे प्लॅन्स आहेत शैक्षणिक क्षेत्राच्या अनुषंगाने त्याचा उल्लेख आता केलेला आहे. या संदर्भाने शासनकर्ते आहेत. उद्या अमृत महोत्सवी कार्यक्रमासाठी आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, हे अभिष्ट चिंतनासाठी येत आहेत. त्यांच्यासमोर आम्ही त्यांना विनंती करू की साहेब, या परिसरातील गोरगरीब समाजातील तरुणांना मेडिकलची, पॅरामेडिकलची व्यवस्था ही शिक्षण संस्था देऊ इच्छित आहे, तर त्यांना सढळ हाताने मदत करा. जिथे जिथे तुम्हाला शक्य आहे तिथे त्यांना तुमचे योगदान या ठिकाणी द्या आणि या परिसरात भविष्याच्या काळात मेडिकल आणि पॅरामेडिकल हे कॉलेज सुरू व्हावेत अशी आमची पण इच्छा या ठिकाणी आहे. आणि साहेब, आपल्या भविष्यातील ह्या प्लॅनला तुम्हाला दीर्घायुष्य, शतायुष्य लाभो आणि तुमचे प्लॅन यशस्वी हो अशी या ठिकाणी आम्ही मनोकामना करतो. आपण आलात, मुलाखत दिलात, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद सर. आत्ताच आपण सर्वांनी अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये आणि भविष्याचे प्लॅन लक्षात घेता या सरस्वती शिक्षण संस्थेच्या माध्यमातून कोणकोणत्या गोष्टी आपल्या भावी तालुक्यामध्ये होणार आहेत याचंसुद्धा प्लॅन आपल्या साहेबांच्या मा तोंडातूनच आपण सर्वांनी ऐकलेला आहे. हे ऐकत असताना या शिक्षण संस्थेचा जो मुख्य हेतू आहे तो म्हणजे या किनवट तालुक्यामधील आदिवासी डोंगराळ भागामध्ये जे गरीब होतकरू वाड्यावर तांड्यावर राहणारे जे काही विद्यार्थी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना फायदा व्हावा अशा पद्धतीचा दृष्टिकोन व्यंकटराव साहेबांचा आहे, जो की आमच्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी वेळोवेळी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असाच प्रयत्न करत असताना त्यांच्या या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आपण सर्वजण त्यांना एक चांगल्या पद्धतीच्या शुभेच्छा देऊ, त्यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा देऊन या मुलाखतीची प्रेरणा आपल्या सर्व विद्यार्थ्यासाठी, या सरस्वती शिक्षण संस्थेच्याच विद्यार्थ्यासाठी नाही तर या यूट्यूब चॅनल चॅनल अंतर्गत जे विद्यार्थी आपले फॉलोअर्स आहेत, या सर्वांसाठी ही प्रेरणादायी मुलाखत, जी की शून्यातून विश्व निर्माण करणारे आमचे व्यंकटराव साहेब यांची मुलाखत आपल्यासाठी दिलेली आहे. अशाच पद्धतीचं सर्व लोकांनी फॉलोअर्स म्हणून राहावं. त्याचबरोबर हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा. सर्व विद्यार्थी मित्रांना सुद्धा हे व्हिडिओ शेअर करा, कारण की व्यंकटराव साहेबांची प्रेरणा आणि त्यांची ही मुलाखत सर्व विद्यार्थ्यापर्यंत जाणं अत्यंत गरजेचं आहे. अशाच पद्धतीचा प्रतिसाद आपण द्यावा. धन्यवाद.